जंगलामध्ये अनेक प्राण्यांची एकमेकांशी लढाई होत असते. कधी कुणाशी तर कधी कुणाशी हे प्राणी लढाई करत राहतात. आजकाल तर या प्राण्यांच्या लढाईचे अनेक व्हिडिओ समोर येत आहेत. जंगल सफारीवर गेलेले पर्यटक प्राण्यांचे नवनवीन व्हिडिओ शेअर करतात. असाच एक जंगलातील व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये म्हैस आपल्या रेडकासाठी जंगलातील धोकादायक प्राणी चित्त्याशी लढते. संपूर्ण प्रकार पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चित्ता जंगलातील भयानक प्राणी आहे, कारण त्याच्या हल्ल्यात वाचणं खूप कठीण आहे. त्यामुळे चित्त्यापेक्षा कमी बलवान प्राणी त्याच्यापासून दूरच राहतात. मात्र अशातच या चित्त्याची एक म्हैस लढाई करताना दिसून आली आहे. तिच्या बछड्यासाठी तिनं या प्राण्याशी लढाई केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. चित्ता आणि म्हशीचा व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक म्हैस आणि तिचा रेडकू जंगलात फिरत आहे. तेवढ्यात एक चित्ता येतो आणि म्हशीच्या रेडकावर हल्ला करतो. आपल्या बाळाला वाचवण्यासाठी म्हैसही त्याच्याशी लढते आणि या धोकादायक प्राण्यापासून तिच्या रेडकाला वाचवते. शेवटी चित्ता तिथून धूम ठोकतो आणि म्हैसी आपल्या रेडकाला घेऊन जाते. आपल्या शिंगाणी म्हैस चित्त्याला जखमी करते आणि जखमी अवस्थेत चित्ता मैदान सोडून जातो. प्राणीही आपल्या पिल्लांसाठी, बाळांसाठी कोणत्याही धोक्याशी, अडचणीशी सामना करतात.